आपुलकीच्या माणसांसाठी चांगले विचार. जीवनाच्या अकाउंटमध्ये अशी व्यक्ती सेव्ह करा जी तुम्हाला तुमच्या जीवनाच्या शेवटी फक्त आणि फक्त बॅलन्समध्ये दिसेल. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. खोट्यालाही एक वेगळीच चव असते. स्वतः बोलले तर गोड लागते आणि दुसरे बोलले तर कडू लागते. अज्ञानी व्यक्ती स्वतःची चूक लपवत मोठा होऊ इच्छितो, तर ज्ञानी व्यक्ती चूक दुरुस्त करून ज्यांना विषयाचे ज्ञान नाही त्यावर ज्ञान देऊ नये व वाद घालू नये. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काहीही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो. माणूस सर्व काही कॉपी करू शकतो, पण नशीब नाही. नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडूनच उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावे लागते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.